आज दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस, वार रविवार, शेतीशाळा क्रमांक तीन आणि आपल्याकडं आज जे शेतीशाळेसाठी काही शेतकरी बांधव आलेले आहे, तर आपण त्यांचं एक दोन मिनटात मनोगत घेऊ. तर दापके साहेब नमस्कार.
नमस्कार
आज आपण आमच्या शेतीशाळेला भेट दिली, तर काय आपलं मनोगत दोन मिनटात सांगा.
सर. इथं मी आल्यानंतर मला जे कळलं, आपल्या मातीची जी कणरचना आहे ती आपल्या चहाच्या पत्तीसारखी मला बारीक वाटली आणि तिच्यात पाणी झिरपण्याची क्षमता जास्त आहे आणि तिथं पिकाची जी क्वालिटी ती आपल्या पारंपरिक शेतीपेक्षा मला सुंदर वाटली. इथं माझी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताई, आपलं आज महिला सक्षमीकरणामध्ये त्यांच्या पत्नीसुद्धा सोबत आले. ताई, आमची शेती बघून तुम्हाला काय वाटलं एकंदरीत, जे आपण शेतामध्ये गेलो कापसाच्या,
नमस्कार, मी वैशाली गोरक्षनाथ डापके. मला छान वाटलं.
म्हणजे SRT शेती तुम्ही स्वीकारणार आहे बा आणि स्वीकारलेली पण आहे.
एस आर टी शेती मी एक वर्ष झाले एक SRT शेती करते.
बरं, मग तुमच्या आज दुसऱ्या महिला म्हणत असताना तुम्ही SRT शेती करता, आम्हाला खोरप्याचं काम पडतं, मग त्या ठिकाणी तुम्ही काय म्हणता त्यांना?
हा, त्या त्या येड्यात काढल्यासारखं होतं ना सर आम्हाला, की जास्तच गवत झालं बा तुमच्या शेतात.
बरं, म्हणजे आता आज सिद्ध, बरं बरं, म्हणजे हे पण सिद्ध झालं का SRT शेतकरी वेडे, पण मग त्यांच्या महिला घरच्यांना सुद्धा वेडे लोक म्हणतात. हे आज नवीन तुमच्याकडून ऐकायला मिळालं मला. सर, आपलं काय मनोगत आहे?
मी ज्ञानेश्वर रावजी कळात्रे, लियाखेडी. मी एक छोटासा शेतकरी आहे. तुम्हाला या शेतीमध्ये वेगळे वेगळे प्रयोग पाहून मी खूपच एक म असं प्रभावित झालो की एकदम अशी म्हणजे साधारण शेती आहे आणि त्या शेतीमध्ये तुम्ही असे सुंदर असा माल आम्हाला दिसला की ज्या शेतीमध्ये अक्षरशः कुठलंही पीक घ्यायचं असेल तर त्याला खूप मेहनत करावं लागेल, पण तुमचं कमी पाण्यात आणि कमी खर्चामध्ये जे योग्य नियोजन करून जे पीक चा आम्हाला दिसलं की त्याची जी क्षमता आहे ती खूपच सुंदर वाटली आणि खूप प्रभावी असं आम्ही या तुमचं पीक पाहून झालो. आणि तुमच्या विशेष करून आम्हाला प्रभावी त्याच्यामुळं जर तुमची जी शेताची जी मातीची क्वालिटी आहे ती खूपच चहाच्या पत्तीसारखी अशी मऊ आणि हलकी वाटली आणि त्याच्यामुळं असं वाटलं आहे आम्हाला की बाबा आपणही हा प्रयोग करून पाहायला काही हरकत नाही. आता मी यांच्या आमचे गावातलेच आहे सहकारी, त्यां त्यांनी मला हे केलं, प्रवृत्त केलं की तुम्ही एकदा चाला, SRT जी शेती आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही एकदा बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या एकरावर प्रयोग करा आणि एखाद्या एकरावर प्रयोग करून नंतर तुम्ही पुढचं हे ठरवा की बा तुम्ही शिकलेले सवरलेले आहे, तुम्ही इतर शेतकऱ्यांनासुद्धा मार्गदर्शन करू शकता. आणि खरंच मला इथं येऊन अभिमान वाटतो आणि आता तरी मला असं नक्कीच विश्वास आहे की SRT शेत शेतीमधून या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी एक खूप मोठी संधी आहे आणि प्रत्येकाने ते के करायला हरकत नाही असं मी या ठिकाणी सांगतो आणि माझं मनोगत व्यक्त करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपल्याकडे बहात्तर वर्षाचे तरुण म्हणता येईल. आज आपल्या शेती जायला वीस वर्षाचे तरुण आणि बहात्तर वर्षाचे तरुण खूप लांबून बाबा आलेले. तर बाबा, तुमचा एकदा परिचय द्या.
मी अरुण हरी पाटील, राहणार दसफेल, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. मी मागच्या मेपासून वैद्यदादांचा मला नंबर मिळाला होता, तेव्हापासून मी त्याच्यात ॲड झालो. वैद्य सांगितलं ॲड करा मला तुम्ही. मला ते वेळोवेळोवेळी माहिती पाठवत आहे, व्हिडिओ पाठवत आहेत, ते मी पाहत राहतो. मग मी आपल्या पंडा साहेबांना फोन केला, मी आपल्या शेतीशाळेला येऊ शकतो बा. त्यांनी सांगितलं की दोन तारखेला आहे, तर तुम्ही या बा. मग म्हणून मी आज आलो आहे. वैद्य आपल्या पंडितांची शेती पण पाहिली मी. शेतीमध्ये मी पण थोडंसं हे केलं होतं, पण गांडूळ खत हे निर्माण करणं मी तसं केलेलं होतं, पण आता मी जमिनीतलेच गांडूळ पाहिले. ते जमीन तर मी जसे करत होतो त्यापेक्षा भारी दिसले मला एकदम. हा हलकी माती लागली म्हणजे ते गांडूळ खत तयार झालेलं आहे. म्हणून पिकामध्ये खूप त्याच्याने फायदा होतो आणि जमीन आपली सुधारते, जमिनीचा पोत सुधारतो आणि जमीन आपली सशक्त राहते.
अगदी बरोबर. म्हणजे नक्कीच आता पुढची
त्यामुळे प्रत्येकाने तरी यासाठी शेती अवलंब करायला पाहिजे अशी माझी मनोगत आहे.
बरोबर, तर नक्कीच आपले पुढचे शेतकरी, पुढची नवीन पिढीसुद्धा आता शेतकरी एस आर टीकडे वळणार आहे.
हरिओम हरिओम. पुढे त्यांनी हो.
काका, आपला अनुभव काय वाटतो तो?
माझा अनुभव असा आहे, मी मागच्या वर्षीच प्रयत्न केला होता एस आर टी करायचा, पण पावसामुळं ते जमलं नाही.
बर बर
आणि सध्याचे माझ्या शेतीचा आणि या शेतीचा फरक पाहून मी अत्यंत आनंदित झालो. का इथं खूप दर्जेदार पीक आणि कमी खर्च, कमी मेहनत आणि सगळे योग्य मॅनेजमेंट हे पाहून मी आनंदी झालो.
दादा आपला?
माझं नाव रामेश्वर सुखदेव शिंदे, राहणार मुलांनी वडगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मला याच्या आधी दोन शेती शाळा झाल्या. मला वाटलं शेती शाळा संपली काय गुण, म्हणून नंतर तुम्हाला कॉल केला.
<laughs>
मी व्हॉट्सअपला पाहिल्याच्या नंतर शेती शाळा चालू आहे, पण वेळात वेळ काढून मी इथं आलो आणि मला खूप आनंद झाला. तर मी आज पहिली वेळेस एस आय टी शेती ही प्रत्यक्षात पण मला आनंद खूप झालेला आहे. खूप चांगली शेती आहे तुमची आणि मी दोन वर्षापासून करत आहे. मला घरच्यांना साऱ्याला जुगारून मी एक एकर क्षेत्र एस आय टी पद्धतीने करत आहे. आता ऊसाची लागवड करायची आहे एस आय टी पद्धतीने.
बरोबर बरोबर. जसं आम्ही आनंदी झालो तसे आपणही आनंदी व्हायला पाहिजे. ही दादांची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आज आपण हे कार्य, चांगलं कार्य पुढे घेऊन जात आहे.
कोणतं साहेब सगळे शेवटचे घ्या ना यांची पण.
हो, तर अरे या या आपलं सर, आपलं मनोगत दादा.
या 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 ना, या या या. हा ना, मग आता तुम्ही तरुण आहे, मध्ये घ्या बघ.
हो तरुण, हे भाऊचं घेऊ भाऊ. अरे बोला बोला, काय आपली प्रतिक्रिया आहे एकंदरीत?
जे
नाही, आज जे आपण तुम्ही या शेती शाळेला भेट दिली, जे सगळं आपण बघितलं, डोळ्यानं बघितलं, आपण शेतकरी पुत्र आहे आणि आम्हाला या गोष्टी आनंद आहे का तुम्ही आज वीस वर्ष तरुण शेती शाळेला आलेले, हा तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद मिळालेला आहे, कारण तुम्ही हे समजून घेतलं विज्ञान आणि तुमच्यामुळे हे विज्ञान आणखीन चार लोकांपर्यंत जाणार आहे. तर तुम्हाला एकंदरीत ह्या या गोष्टी सगळ्या काय तुम्ही सांगू शकता या गोष्टीबद्दल?
तर मी आज इथं आलो, इथं बघितलं बिना मशागत शेती एस आर टी पद्धतीने क केल्या जाती. तर.
या पुढं.
दादा, तुमचं? छान.
त्यांना फोटो घेऊन टाका.